राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, नाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून व माल वाल्मिकांना कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली
Hello hello
एकोणीस वर्ष अविरत हा गणेश महोत्सव साजरा होत आहे.
hello hello.
तरी माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी मजपामरास आपली सेवा करण्याची सुसंधी इथले कार्यकर्ते, नेतेगण, सर्व पदाधिकारी आणि धनुभाऊ यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम मला आपली सेवा करण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांचं आणि आपलं सर्वांचं आपण या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित राहिलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून आपलं सर्वांचा आभार मानून शिरस्त्याप्रमाणे माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. या ठिकाणी हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम आहे, पण एक कार्यक्रम भीमगीतांचा होतो. ही स्वाभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. गणेश उत्सवामध्ये बाबासाहेबांचा कार्यक्रम होतो, पण तत्पूर्वी गणेश उत्सव असल्या कारणानं गणरायाला वंदन गीत, दोन गीतं मात्र मी या ठिकाणी जी सादर करणार आहे, कृपया शांततेनं सहकार्य द्या. याच्यानंतर आपल्या आवडीची भीमगीतं, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर सर्वांची गीतं आपणासमोर मी सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण होता होईल तेवढं शांततेनं, ज्यांना जागा नाही त्यांनी खाली बसून घ्या. धन्यवाद. याला म्हणतात माणसं. जागा कमी आहे, ज्यांना जागा नाही त्यांनी मधी बसा. नाही तर माझे वडील प्रल्हाद शिंदे यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. कृपया लक्ष असावं. धनुभाऊ तुम्ही लवकर आलात, धनुभाऊ तुम्ही लवकर आलात, तुम्ही दोन गाणे झाल्यावर यायला पाहिजे होतं, कारण तुमच्यासाठी तुम्ही थांबणार का नाही थांबणार मला माहीत नाही. तीस तिसरं गाणं ऐकून जायचं, तिसरं गाणं.
रे ना रे ना रे दे ना ओ दे गजाननासी गणराया आदि बंधु तुझ मोरया गजाननासी गणराया आदि बंधु तुझ मोरया आदि बंधु तुझ मोरया।
या ठिकाणी सर्वांना आवडणारा कार्यक्रम, सर्व जाती धर्मांच्या लोकांच्यासाठी हा कार्यक्रम मी इथं करण्याचा प्रयत्न करणार आहे. बंधूंनो, कव्वाली पण होणार आहे, बाबासाहेबांची गाणी जरूर होतील, पण सगळ्यांसाठी हा कार्यक्रम मी करण्याचा प्रयत्न करेन, सगळ्यांसाठी.
कार्यरंभी या स्तब्ध राहतो मी, स्मरण करून तुझे रूप पाहतो मी, कर्तव्याची नित्य सुमने वाहतो मी, अन अल्पशा मुखाने तुझे गुण गातो. जरी माझी मूर्ती आणि कीर्ती गाजे, जरी माझी मूर्ती आणि कीर्ती गाजे, परी आहे डोईवर हे संसार बोझे. तर तुला तुला आहे ठाऊक भवितव्य माझे, पण तुझे नाम घेणे हे कर्तव्य माझे. माझे वडील प्रल्हाद शिंदे यांचं एक फेमस गीत गणरायाला वंदन म्हणून गीत सादर करत आहे. सप्तसुरांनी नटलेले असे रत्नजडीत लेणे होते, त्या कलेच्या कणसात भरलेले काव्य मोत्याचे दाणे होते, पंद्या रुपयावाणी खणखण वाजणारे नाणे होते, अन कोकिळा ही मान डोलवी असे प्रल्हादाचे गाणे होते.
कोकिळा मान डोलावी असे प्रल्हादाचे गाणे होते.
कितीही सूर मिळवावा पण सूर हा लागत नाही, कितीही ऐकली तरी भूक ही भागत नाही. कथा सत्यनारायणाची खोटं हे सांगत नाही, आणि त्या प्रल्हादाच्या अभंगाशिवाय तो पंढरीचा विठोबाही जागत नाही.
प्रल्हादाच्या भंगाशिवाय तो पंढरीचा विठोबा जागत नाही.
देवा श्री गजानना किती वर्णावे ऋणा, शब्द कळले पाहिजे, शब्द ऐका. देवा श्री गजानना किती वर्णावे ऋणा, देवा श्री गजानना किती वर्णावे ऋणा, हे शिवनंदना नंदना नंदना, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. देवा श्री गजानना. माझा आवाज शंभर टक्के ठेवा साऊंडवाले, शंभर टक्के, ऐंशी टक्के यांना मॉनिटरमध्ये वाढवा, तिकडे नका वाढवू. आता स्वतः धनुभाऊ म्हणतायत की तुमचा शब्द ऐकायला आला पाहिजे, शब्द. देवा श्री गजानना किती वर्णावे ऋणा,
देव श्री गजानना किती वर्णावे ऋणा, देव श्री गजानना किती वर्णावे ऋणा.
हे शिवनंदना नंदना नंदना, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
कृपया दिनावारी, कृपया दिनावारी करावी आता पुरी,
कृपया दिनावरी करावी आता पुरी, कृपया दिनावरी करावी आता तरी,
कृपया दिनावारी करावी आता पुरी, झुकवून हा माथा, झुकवून हा माथा ठेवितो चरणावरी.
झुकवून हा माथा ठेवितो चरणावरी, झुकवून हा माथा ठेवितो चरणावरी.
येत वर्षान घरी, येता वर्षान घरी नाचती पोर पोरी.
येता वर्षान घरी नाचती पोर पोरी, येता वर्षान घरी नाचती पोर पोरी.
द्या आशीर्वाद अम्मा, द्या आशीर्वाद अम्मा, संकटे करा
द्या आशीर्वाद आम्हा संकटे करा दुरी, द्या आशीर्वाद आम्हा संकटे करा दुरी.
तारी तू दया गना दया गना दया गना, तारी तू दया गना दया गना दया गना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
किती ठोकावी काडी, किती ठोकावी काडी, वाणी हा करतो वाणी.
किती ठोकावी कडी वाणी हा करतो वाणी, किती ठोकावी कडी वाणी हा करतो वाणी.
साखरेनं मारली दडी, गुळाची आणतो पुडी.
साखरेनं मारली दडी गुळाची आणतो साखरेनं मारली दडी गुळाची आणतो.
घासलेटला रांगबडी, घासलेटला रांगबडी, भाजी रुपयाला जुडी.
भाजी रुपयाला जोडी,
अशी ही आली घडी, अशी ही आली घडी, सांगाव्या किती नडी.
अशी आली घडी सांगाव्या किती नडी, अशी आली घडी सांगाव्या किती नडी.
करीतो ठना नना ठना नना ठना नना, करीतो ठना नना ठना नना ठना नना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
गीताचा शेवट सादर करतोय. साखर फुटाणे केळ लागली त्यांना झळ,
साखर फुटाणे केळ लागली त्यांना झळ, साखर फुटाणे केळ लागली त्यांना झळ.
साखर फुटाणे केळ लागली त्यांना झळ, महाग झाली फळ किती सोसावी कळ.
महाग झाली फळ किती सोसावी कळ, महाग.
झाली फळ त्याची सोसावी कळ.
करता चळवळ, करता चळवळ, थोडं मिळत या बळ. करता चळवळ, थोडं मिळत या बळ. आता हा होतो छळ, आता हा होतो छळ, मन हे पार जळ.
असा होतो छळ, मन हे पार जळ. असा होतो छळ, मन हे पार जळ.
दुःख घे सांगू कुणा, सांगू कुणा, सांगू कुणा, दुःख घे सांगू कुणा, सांगू कुणा, सांगू कुणा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.